नमस्कार शिक्षक मित्रांनो, Master Teacher आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करतो. एक आनंदाची बातमी तुमच्यासाठी शेअर करायची आहे, ते म्हणजे केंद्रप्रमुख परीक्षेचं जे घोडं अडकून पडलं होतं काही कारणास्तव, कोर्टात असेल, बाकी बऱ्याच भानगडी असेल, आता ते घोडं थोडंसं पळायला लागणार आहे. म्हणजे केंद्रप्रमुख परीक्षेबाबतीमध्ये एक नवीन अधिसूचना आली आहे, ज्याच्यामुळं परीक्षा लवकरच होण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येते. म्हणजे जे लोक, जे शिक्षक मित्र मागच्या 2 वर्षापासून केंद्रप्रमुख परीक्षा जानेवारीमध्ये म्हणजे 2023मध्ये परीक्षेची जाहिरात आली होती, पण कोर्टात मॅटर गेलं, बऱ्याच भानगडी झाल्या आणि परीक्षा लांबणीवर पडली, लांबणीवर पडली, लांबणीवर म्हणजे आता 2 वर्ष होऊन गेले त्या सगळ्या गोष्टीला, पण परीक्षा काही होतच नव्हती. तर तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी अशी आहे की आता परीक्षा लवकरच होणार आहे, त्यासाठीची अधिसूचना आली आहे. बरं, आता ह्या अधिसूचनेसाठी मी सर्वात पहिलं ॲक्च्युली मी असं म्हणेल की या अधिसूचनेसाठी ज्या लोकांनी प्रयत्न केले, जे माझ्या कॉन्टॅक्टमधले जे लोक होते, माझ्या परिचयातले जे लोक होते, त्या सर्वांचं मला असं वाटतं की सगळ्या शिक्षक मंडळीच्या वतीने मी त्यांचा आभार व्यक्त करावा. जे शिक्षक लोक ह्या परीक्षेसाठी तयारी करतायत त्या सगळ्या शिक्षक मंडळीच्या वतीने मी या सगळ्या लोकांचा आभार व्यक्त करतो, ज्यांनी ह्या अधिसूचना निघावी यासाठी खूप अहोरात्र प्रयत्न केले. ज्यात राजेंद्र खैरनार सर असेल, त्यांची संपूर्ण मालेगाव टीम असेल, नाना सोलनकर सर असतील, बबिता सूर्यवंशी मॅडम असतील, शहाणे सर आहे, कल्याण गव्हाणे सर आहे, गायकवाड सर आहे व इतर संघटनेचे सर्व पदाधिकारी व सर्व संघटना. आता हे माझ्या परिचयातले ॲक्च्युली की ज्यांच्या मी कॉन्टॅक्टमध्ये होतो आणि त्यांनी ह्या अधिसूचनेसाठी केंद्रप्रमुखची परीक्षा लवकरात लवकर व्हावी यासाठी त्यांनी कंटिन्यू फॉलोअप घेतला, कंटिन्यू प्रयत्न केले, ह्या सर्वांचे आभार. याच्या व्यतिरिक्त जे माझ्या परिचयातले नसतील की जे माहिती त्यांनी सुद्धा ह्या परीक्षेसाठी प्रयत्न केले असतील त्या सर्वांचे सुद्धा आभार. त्या सर्वांचे सुद्धा, आता मला नाव माहिती नाही पण त्या सर्वांचे सुद्धा मी आभार व्यक्त करतो. ठीक आहे, जसे की यांचे काही म्हणजे मी यांच्या रेग्युलर कॉन्टॅक्टमध्ये होतो, दादासाहेब भुसे सरांची भेट असेल, त्याच्यानंतर जे आपले ग्रामविकास मंत्री गोरे सरांची भेट असेल, या सगळ्यांच्या रेग्युलर त्यांनी भेटी घेतल्या आणि हा जो अधिसूचना आहे, जो GR आपण म्हणू त्याला एकंदरीत, म्हणजे जे नोटिफिकेशन आहे ते नोटिफिकेशन त्यांनी काढण्यासाठी गव्हर्नमेंटकडे फॉलोअप घेतला आणि अधिसूचना आली. प्राथमिक माणसाला नेमका अधिसूचनामध्ये काय, मी खूप जास्त ती पूर्ण डिटेल अधिसूचना वगैरे वाचून दाखवत नाही, मी फक्त केंद्रप्रमुख परीक्षेच्या दृष्टीने काय बदल झाला ते आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं समजून घ्यायचं. बाकी सगळी अधिसूचना अवेलेबलच आहे, सगळ्यांना ती PDF भेटलेलीच असणार आहे, तुम्ही ते सगळे वाचणारच आहेत. मी महत्त्वाचा बदल समजून सांगतोय 2-3 मिनिटांमध्ये, मोजून पुढच्या 5 मिनिटात व्हिडिओ संपेल, 5-7 मिनिटांमध्ये लक्षात घ्या. आता कोण कोण एलिजिबल आहे, अधिसूचना काय म्हणते, एलिजिबल कोण कोण आहे. 1 जानेवारी 2023 बरं का, जाहिरात ज्या वर्षी निघली होती त्या वर्षी, म्हणजे 1 जानेवारी 2023 म्हणजे जाहिरात प्रसिद्ध झाली त्या वर्षीचा 1 जानेवारीला प्रशिक्षक पदवीधर शिक्षक, प्रशिक्षित पदवीधर शिक्षक म्हणजे आपल्या भाषेत ज्याला आपण ग्रॅज्युएशन टीचर या पदावर 6 वर्ष पूर्ण झालेला शिक्षक व 1 जानेवारी 2023 या दिनांकास उपशिक्षक म्हणजे आपल्या भाषेत अंडर ग्रॅज्युएट टीचर या पदावर 6 वर्ष पूर्ण झालेला मात्र कोणती पदवी धारक करत असलेला शिक्षक या परीक्षेत पात्र आहे. म्हणजे मी एकंदरीत त्याला सिम्प्लिफाईड करण्याचा प्रयत्न असा करतो की तुम्ही शिक्षक आहात आणि तुम्ही ग्रॅज्युएट आहात आणि तुमच्याकडे 6 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे, म्हणजे 6 वर्ष तुम्ही शिक्षक म्हणून काम केलंय, मग इन्क्लुडिंग शिक्षण सेवक कालावधी. म्हणजे एकदम सिम्प्लिफाईड भाषेत जर सांगायचं झालं, एकदम साध्या साध्या भाषेत सांगायचं झालं, तुम्ही शिक्षक आहात, मग तुम्ही प्राथमिक आहात का उच्च माध्यमिक आहात का माध्यमिक आहात, तुम्ही शिक्षक आहात आणि तुम्ही पदवी आहात, पदवीधर आहात. मग तुम्ही असाल पदवी कोणती, पदवी एनी पदवी, एनी पदवी म्हणजे तुम्ही इंजिनिअरिंग करून डीएड केलंय, ॲग्रिकल्चर करून डीएड केलंय, कोणती पदवी, कोणती पदवी तुमच्याजवळ आहे, पदवी झाल्यानंतर तुम्ही शिक्षक आहात आणि पदवी तुमच्याजवळ आहे आणि 6 वर्षाचा तुमच्याकडे एक्सपिरियन्स आहे, म्हणजे 6 वर्ष तुम्ही शिक्षक म्हणून काम केलंय प्राथमिक याच्यामध्ये जिल्हा परिषदमध्ये 6 वर्ष तुम्ही शिक्षक म्हणून काम केलंय, तर तुम्ही ह्या परीक्षेसाठी पात्र आहात, मग तुम्ही ही परीक्षा देऊ शकता. मग तुम्ही म्हणसाल, बरेच जण म्हणतात की सर मग हे तर पहिलं ऍडव्हर्टाइजमेंटमध्ये पण होतं, नेमका वाद काय होता, मग आता बदल काय झाला, नेमका काय गोंधळ काय होता सगळा, तो थोडासा शॉर्टकटमध्ये समजून सांगण्याचा प्रयत्न करतो. तो थोडा शॉर्टकटमध्ये समजून सांगण्याचा प्रयत्न करतो. वाद असा होता की जी जाहिरात आली त्या जाहिरातीमध्ये हे सगळं परमिशन होतं, म्हणजे काही त्याच्यात अपडेशन झाले जाहिरातीमध्ये, ह्या सगळ्या लोकांना परमिशन होती, जे मी म्हणलो की एनी ग्रॅज्युएट टीचर म्हणजे ग्रॅज्युएशन झालेला व्यक्ती आणि जो टीचर आहे, मग तो प्राथमिक आहे का उच्च प्राथमिक आहे का कसा आहे, तो ग्रॅज्युएट झालेला आहे आणि टीचर आहे, तर अशा व्यक्तीला परमिशन दिली होती जाहिरातीमध्ये. पण जी पूर्वीची अधिसूचना होती, पूर्वीची जाहिरात येण्याच्या अगोदर 2014ची जी अधिसूचना होती, त्या अधिसूचनेमध्ये यातल्या काही लोकांना परवानगी नव्हती. मग लोकांनी त्या अधिसूचनेला बेस धरून कोर्टात केस केल्या, त्याच्यामुळे हे सगळं प्रकरण पेंडिंग पडलं होतं. मग आता गव्हर्नमेंटने पात्रताच बदलली, गव्हर्नमेंटनं पात्रता बदलली, परीक्षा परिषदेने नाही, आता गव्हर्नमेंटनंच पात्रता ठरवली, गव्हर्नमेंटनंच नवीन अधिसूचना आणली, गव्हर्नमेंटचं असं म्हणणं आहे की आता हे लोक पात्र आहेत. तर मग आता कोर्टामध्ये हा मुद्दा टिकणारच नाही की ते त्या आधी म्हणजे बेस कोर्टात केसच कशाच्या बेसिसवर झाल्या होत्या, अधिसूचनेच्या बेसिसवर झाल्या होत्या. मग आता अधिसूचनाच बदलली तर कोर्टातल्या केसेस बऱ्यापैकी काय होऊन जातील, नलिफाय होऊन जातील. म्हणजे परीक्षेसाठी एकंदरीत मी असं म्हणेल की मार्ग मोकळा झाला. अधिसूचना वाचून दाखवून त्याच्यातले मुद्दे नोटिफाय करून त्याच्या अंडरलाईन करून मला नाही वाटत ते दाखवायची गरज आहे. फक्त एवढाच मुद्दा समजून सांगणं गरजेचं होता की आता पूर्वी अधिसूचनेला धरून केसेस झाल्या होत्या, आता अधिसूचनाच बदलली, त्याच्यामुळे त्या केसेसचा जो स्टँड आहे का तो स्टँडच राहणार नाही, असं माझं मत म्हणतं. मी लॉयर नाहीये, एक कॉमन अभ्यास करून मी ह्या कन्क्लुजनवर पोहोचतोय की अशा पद्धतीचं आता झालंय, म्हणजे आता परीक्षा लवकर झाली पाहिजे असं मला वाटतं. वाद निवळलाय, वाद ज्या मुद्द्यावर न होता तो मुद्दाच गव्हर्नमेंटने खोडून टाकलाय, त्याच्यामुळे परीक्षा लवकर व्हायला आता अडचण नसली पाहिजे. बर, मग आता पुढचा मुद्दा काय, परीक्षा होणार आहे, परीक्षा कधी होणार आहे, कोण घेणार आहे, त्याच्यात काहीच बदल नाही. पहिला मुद्दा, परीक्षा कोण घेणार, IBPSच घेणार. परीक्षा परिषदेचा जो कॉन्ट्रॅक्ट आहे, तो कॉन्ट्रॅक्ट जो आहे जानेवारी 26 पर्यंत IBPS कडेच आहे, त्याच्यामुळे परीक्षा परिषदेच्या ज्या काही परीक्षा होतात परीक्षा परिषदच परीक्षा घेणार आहे, कोणाला देणार आहे परीक्षा घ्यायला, IBPSलाच देणार आहे. परीक्षा पद्धतीत काही बदल झाला का? बिलकुल बदल नाही झाला. परीक्षा पद्धतीचा जो सिलेबस होता, जो पहिल्या परीक्षेनुसार होता, तो जशाला तसा राहणार आहे, त्याच्यामध्ये काही बदल होणार नाही. आता पहिला मुद्दा, परीक्षा कधी घेणार. आता हे थोडंसं मी असं म्हणेल टेंटेटिव्ह अजून इथून पुढे 2 महिन्याचा कालावधी लागला पाहिजे आज अराउंड. आता हे का बरं म्हणतोय मी, मागे पुढे विचार करता IBPS आता परीक्षा परिषदेला IBPS कडे जाऊन डेट बुक कराव्या लागतील. IBPSच्या डेट परीक्षा घेण्याच्या ऑनलाईन परीक्षा होणार आहेत, IBPS कडे कोणत्या कोणत्या डेट अवेलेबल आहेत ते चेक करावं लागेल आणि त्याच्यानुसार परीक्षा होईल. जर परीक्षा IBPS कडे डेट जर खूप लवकरच्या अवेलेबल असेल तर यदा कदाचित परीक्षा महिनाभरात पण होऊन जाईल. म्हणजे असं आता परीक्षा IBPS कडे डेट, IBPSचं कॅलेंडर काय म्हणतं त्याच्यानुसार परीक्षा होणार आणि ती जेवढ्या लवकर होता येईल तेवढ्या लवकर होणार असं मला वाटतं. ठीक आहे, लवकरात लवकर होणार परीक्षा, लवकरात लवकर होणार, जास्तीत जास्त महिना 2 महिन्याचा कालावधी लागला पाहिजे. म्हणजे परीक्षेमध्ये जी महत्वाची अडचण होती ती दूर झाली तर लवकरच परीक्षा होणार. परीक्षा कोण घेणार? IBPS घेणार, लवकरात लवकर घेणार, महिना 2 महिने, जास्तीत जास्त 3 महिने. IBPSचं कॅलेंडर बघितलं जाईल, कोणत्या तारखा अवेलेबल आहेत ते पाहिल्या जातील आणि त्या तारखानुसार परीक्षा घेतली जाईल. हे महत्वाचा मुद्दा. बरं, मग आता मुद्दा असा येतो की तयारी कशी करावी. केंद्रप्रमुख हा माझ्या खूप जिव्हाळ्याचा विषय ॲक्च्युली. IBPSचं जे टीचिंग आहे ते केंद्रप्रमुख परीक्षेसाठीचं मागच्या 2-3 वर्षापासून ह्या विद्यार्थ्यांसोबत, विद्यार्थी म्हणजे ते शिक्षक मित्रच आहेत माझे, त्यांना मी विद्यार्थी म्हणणार नाही ॲक्च्युली, तर त्यांच्यासोबत मागच्या 2 वर्षापासून कनेक्टेड आहे, वेगवेगळ्या माध्यमातून कनेक्टेड होतो. ॲक्च्युली अगोदर इग्नाइट अकॅडमीच्या माध्यमातून मी ह्या सगळ्या विद्यार्थ्यांसोबत कनेक्टेड होतो, पण मी आता इग्नाइट अकॅडमीचा पार्ट नाही आहे, काही कारणास्तव मी असं म्हणेल, ते कारण तुमच्यासमोर मांडणं योग्य नाही ठरणार. पण माझं स्वतःचं ॲप आहे, मास्टर टीचर ॲप आहे, ज्या ॲपचं नाव आहे मास्टर टीचर, ज्याची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देईल. त्या ॲपच्या माध्यमातून जे ह्या तयारीसाठी लागणारे जे काही कोर्सेस वगैरे असतील, जे काही व्हिडिओ कोर्सेस असतील, ते सगळे काही मी ह्या ॲपच्या माध्यमातून, त्याच्यासाठी लागणाऱ्या टेस्ट सिरीज असतील, त्या टेस्ट सिरीज सगळं काही मी तुम्हाला ह्या ॲपच्या माध्यमातून प्रोव्हाइड करणार आहे. त्याच्यासाठीचा डिटेल व्हिडिओ उद्या संध्याकाळी किंवा परवा, म्हणजे कशा कशा पद्धतीचे कोर्स, फीस वगैरे ज्या काही गोष्टी असतील त्या सगळ्या मी उद्या संध्याकाळी किंवा परवा जास्तीत जास्त 2 दिवसामध्ये एका व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यासमोर त्या घेऊन येईल सगळ्या सगळ्या. तोपर्यंत मास्टर टीचर प्ले स्टोअरवर जाऊन मास्टर टीचर हे ॲप डाउनलोड करा, त्याच्यावर रजिस्ट्रेशन करून ठेवा. टेस्ट सिरीजसाठी पण तुम्ही त्या माध्यमातून जाऊ शकता. दुसरा मुद्दा, काही जण म्हणतील सर बुक, हो माझं स्वतःचं बुक आहे की जे IBPS साठीच महत्वाचं आहे, ज्याच्यामध्ये मागच्या 4 महिन्यापूर्वीच मी त्याला खूप चांगल्या पद्धतीने मॉडिफाय केले.
टेटसाठीचं बुक. आता तुम्ही असाल टेटसाठीच बुक आणि केंद्रप्रमुख, हे बघा केंद्रप्रमुखची परीक्षा ही टेटच्या धर्तीवरच होणार आहे. म्हणजे टेटची परीक्षा आणि केंद्रप्रमुखची परीक्षा ही बऱ्यापैकी सेम असणार आहे, बऱ्यापैकी म्हणजे प्रश्नामध्ये कमी जास्त होणार आहे, पण परीक्षेचा पॅटर्न जो असेल, परीक्षेचा सिलेबस जो असेल तो सगळ्याच्या सगळा टेटच्या परीक्षेसारखाच असणार आहे. म्हणजे तुम्ही जर टेटच्या परीक्षेची तयारी करताय म्हणजे तुमची केंद्रप्रमुखच्या परीक्षेची तयारी झाली असं म्हणता येईल. तर माझं स्वतःचं पुस्तक पण आहे, ते कुठं अवेलेबल होईल तर मास्टर टीचर ॲपवरनं तुम्ही ते परचेस करू शकता, अवेलेबल आहे चांगल्या पद्धतीनं. आत्ताच 4 महिन्यापूर्वीच मी त्याची अपडेटेड कॉपी आणलेली आहे, तर ते सुद्धा तुमचं तुम्ही परचेस करू शकता. तर मास्टर टीचर हे ॲप डाउनलोड करून ठेवा, बाकीच्या सगळ्या गोष्टी पुढच्या 2 दिवसामध्ये मी तुम्हाला कळवेल. आणि सर्वात प्रथम म्हणजे सर्वांचं खूप खूप मी असं म्हणेल की अभिनंदन करतो की ठीक आहे, ज्या गोष्टीसाठी तुम्ही प्रयत्न करत होता ती गोष्ट आता लवकरच होणार आहे. तर मी असं म्हणेल लागा तयारीला, परीक्षा लवकरच होणार आहे, जोरदार तयारीला लागा. त्या तयारीसाठी जी काही आवश्यक मदत असेल, जी काही होऊ शकणारी मदत असेल ती मी नक्की तुम्हाला करेल. Thank you, thank you very much, bye bye.